कोणे एकेकाळी सात बेटांचा समूह असलेली ही मुंबई. नारळी पोफळीच्या झाडांनी कशी तेव्हा ती डवरलेली होती. अरबी सागर या बेटांच्या अंगा खांद्यावर लोळण घेत असे. अहो, इथला नाखवा होडी वल्हवीत दूर समुद्रात म्हावरं आणायला जायचा. वाड्या वाड्यातून कसे कोळी गीतांचे स्वर उमटायचे. कठीण काळी ओळखी धरिणात कोणी, या समर्थांच्या वचनाचं मनुष्याला जेव्हा प्रत्यंतर येऊ लागतं ना, तेव्हा त्याचा एकच सखा सोबती असतो. तो असतो त्याचा देवावरचा विश्वास, त्याचा श्रद्धास्थानांवरचा विश्वास. आणि म्हणूनच मग तो मतमाऊलीला साकडं घालतो, मगदूम बाबांच्या चरणी येतो, तर कुणी बालाजीच्या पायरीवर डोकं टेकतो. अशीच ही या विश्वासाची कहाणी. ही माउंट मेरी किंवा मतमाऊली. कोळ्यांना मतमाऊलीची मूर्ती समुद्रात सापडली. त्यांनी ती माहीमच्या सेंट मायकल चर्चमध्ये नेऊन ठेवली. सुमारे वीस वर्ष ती मूर्ती तिथंच राहिली. नंतर मतमाऊलीनं एका व्यक्तीला दृष्टांत देऊन सांगितलं की तिची जागा वांद्र्याच्या सागर किनारी असलेल्या उंच टेकडीवरील छोट्या चर्चमध्ये आहे. त्यामुळं माऊलीची मूर्ती एका सजवलेल्या होडीतून वाजत गाजत आणून या ठिकाणी ठेवण्यात आली. पुढं एकोणीसशे चारमध्ये जुळ्या मनोऱ्यांचं सुरेख असं भव्य चर्च बांधण्यात आलं.
जागा एकदम पवित्र जागा आहे आणि हे चार वर्ष चार हजार चारशे वर्ष झाली, कारण चारशे वर्षामध्ये इकडे धाकलं एक चर्च बांधला होता आणि इकडे पुष्कळ माणसं येऊ लागली आणि एक पारसी फॅमिली होती आणि त्यांना मुली होती, त्या मुली दोन वर्ष येतात असत हजत. त्यांनी एक त्यांनी येऊन इकडे नमाज केला, प्रार्थना केले आणि विचारलं काय एक जर ती मुली त्यांची रेल सात वर्षाला ते काहीतरी ते हे इकरांना एक भेट देतील माऊलीला. ते माऊलीला भेट दिली कारण त्यांची मुली नाही निघली सात वर्ष बत्ता पण कमी कमी सत्तर वर्ष रेली. आणि त्यांनी हे एक एक मोठं काम केलं इकडे. त्यांनी ते पहिला हे पूल बांधला, ते थोडे वर्ष खूप वर्ष झाली ते बॉम्बे आयलंड होता आणि माहीमचा आयलंड होता एक बाजू आणि बांद्रा आयलंड होता. ते मोटर मोटर जावायला शकत नव्हती आणि पाय तरी तरी जावायला शकत नाही कारण ती बोट घ्यायला लागत होती. ते त्यांनी एक पूल बांधला आणि त्या पूल बांधला आणि त्याच्यासाठी मुस पुष्कळ माणसं इकडे येऊ लागली. त्यांनी तरी एक इकडे पुष्कळ दुसरं काम केलं आहे कारण त्यांची मुली मुली रेली स कमी कमी सत्तर वर्ष आणि त्या दिवस त्या त्या टायमाशी पुष्कळ माणसं इकडे येतात, सगळे धर्माची माणसं येतात आणि त्यांची खुशी आहे इकडे. आम्ही कोणाला वारीत नाही इकडे, आम्ही बोलतो तुमची ते आम्ही दार उगतं उगतं ठेवतो, कोणाला येवायला पाहिजे येतात आणि येतं. पुष्कळ माणसं येतात कारण त्यांना काहीतरी शांती पण पडते, त्यांना काही मिळतो, त्यांना त्यांचे प्रार्थना ऐकतात आणि माऊली सगळ्यांना काहीतरी बरं पण करते.
जाती धर्माचे बंध छेदून लोक माऊलीच्या दर्शनाला इथं येतात. काही लोक नवस करण्यासाठी तर काही नवस फेडण्यासाठी येतात. काहींनी स्वप्न पाहिलेली असतात आणि ती साकारण्यासाठी माऊलीला साकडं घालतात. दुःखी माणसं आपल्या असह्य दुःखाचं निवारण व्हावं म्हणून माऊलीची करुणा भागतात. संकटाच्या सापळ्यात अडकलेले लोक संकटमुक्त होण्यासाठी माऊलीच्या चरणी लीन होतात. माऊली वाममार्गावर जाणाऱ्यांना सन्मार्गावर आणते आणि सन्मार्गी लोकांना मानव धर्माची दीक्षा देते. वयोवृद्ध माणसंही अगदी लहान मूल होऊन माऊली पुढं गाऱ्हाणी मांडतात.
या चर्चमध्ये एकूण चाळीस वर्षाकरता मी इथे सोशल वर्क करतो आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला हार्टची प्रॉब्लेम आली होती. तर मी इकडे येऊन माऊलीला विचारलं, मी काय करू? तर माऊलीला मला असं बोललं की तुझं ऑपरेशन कर. ती माझं ऑपरेशन केली. त्याच्यानंतर मी आजपर्यंत तुमच्यासमोर उभा आहे. हे माऊली आपली मा आहे, आपली आई आहे ती. तुम्हाला जे पाहिजे ते पण विचारा. तिला तुम्हाला देईल की नाही देईल आम्ही सांगू सांगू शकत नाही, परंतु तुम्ही विचारा. विचारायला काय प्रश्न नसतो, काय तकलीफ नसतो. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही विचारा. तुम्हाला दिलं या ना दिलं ते तिची असतो.
आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी या माउंट मेरीला लोक येत असतात. आणि जसं मुंबईच्या मुंबापुरीचं महात्म्य आहे, जसं सिद्धिविनायकाच्या गणपतीची प्रसिद्धी आहे, तशीच मतमाऊलीची एक महती आहे की ती सर्वांच्या हाकेला धावते, नवसाला पावते. कोळ्याच्या जाळ्यात घावली, कोळ्याच्या जाळ्यात घावली माझी मतमाऊली, भक्तांच्या हाकेला धावली, भाविकांच्या नवसाला पावली माझी मतमाऊली. अशी लक्ष दिव्यांनी तिची मूर्ती आज उजळली, माझी लाडाची लाडाची मतमाऊली, माझी लाडाची प्रेमाची मतमाऊली.
चर्चमध्ये उंच टेकडीवर विराजमान असलेली माऊलीची शांत आणि सौम्य मूर्ती आणि क्रुसावरील भगवान येशूची करुणामय मूर्ती यामुळं चर्चचं वातावरण कसं कमालीचं भारावलेलं वाटतं.
सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे for the birthday of Lady Mount Mary's festival आहे ते. आणखी it's a very old festival, फार जुना आहे ते. कमी कमी चारशे four hundred four to five lakhs people इथे विजिटला येतात.
या श्राईनमध्ये अगोदर एकदम छोटे छोटासा होता, पण आता मोठा वाढून गेलं घेतलं. पुष्कळ लोक येतात इथे. इथे येतात पुष्कळ मागणं करायला. जे लोक रोगी आहेत, जे लोक मुलं बाळं नसतात, जे लोक काहीतरी कठीणाईमध्ये असेल ते इथे येतात आणि शंभर पस टक्के त्यांना साहस मिळतात, त्यांना त्यांना धीर मिळते, त्यांना आशीर्वाद मिळते. म्हणून ते प्रत्येक वर्ष इथे येतात आणि कधी कधी रोज येतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पुष्कळ जण येतात. बाई माणसं, पुरुष माणसं, लहान बालक, पुष्कळ येतात. आम्ही सुद्धा ख्रिस्ती लोक येतात, पण आमचं पेक्षा हिंदू, मुसलमान आणि इतर रिलिजनचं येतात इथे.
माउंट मेरीच्या अगदी समोर रस्त्याच्या पलीकडे our lady of Fatima यांचं ठिकाण आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये मुंबईत एक प्रचंड मोठा मेळावा भरला होता आणि त्याच्याच स्मृत्यर्थ त्याच वर्षी our lady of फातिमाचं स्थान इथं निर्माण करण्यात आलं.
गेले वीस वर्ष मी इथे खास गिरगावातून या माऊलीच्या दर्शनासाठी, माउंट मेरीच्या दर्शनासाठी इथे येत आहे. आणि जी जी काही आतापर्यंत मी तिच्याकडे माझ्या इच्छापूर्तीची मागणी केली ती ती तिने सर्व पूर्ण केली. आणि जी जी काही संकटं आली आणि त्या त्यावेळी मी त्या माऊलीचा धावा केला, त्यावेळेला ती सर्व संकटं या माऊलीने, माउंट मेरीच्या माऊलीने पूर्णपणे पळवून लावली. त्यावरून मला एक आठवतं की एक मनापासून मला एक त्याच्यावरती काव्य सुचलं, तू माझी माऊली, तू माझी सावली, भक्तांच्या हाकेला धावली आणि संकटे सारी पळाली. कारण अशी एक म्हण आहे की तीन चारशे वर्षापूर्वी ज्यावेळी फिशरमॅन लोकांना, विशेषतः कोळी लोकांना हिची मूर्ती सापडली, त्यावेळी ह्या मूर्तीचं साधर्म्य जे मद्रासला वेलिंकनीचं जे चर्च आहे त्याच्याशी खास करून त्याचं साधर्म्य होतं. तसंच दुसरी एक मूर्ती त्यांना सापडली, तीसुद्धा खारच्या चर्चशी संबंधित आहे आणि तीसुद्धा दिसायला अशीच आहे. परंतु जास्त करून इथे आठ सप्टेंबरला मोठ्या प्रमाणात उत्सव होतो, तर आम्ही सर्व कुटुंबीय इथे येऊन मोठ्या गर्दीमध्ये सामील होतो आणि ह्या देवीकडे गाराणं मागतो आणि आमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तर ही देवी खरोखरच भक्तांच्या धाकेला हाकेला पावणारी आहे. इथे सर्व धर्माचे लोक येतात, हिंदू येतात, ख्रिश्चन येतात, marathi येतात, गुजराती येतात आणि तसंच मारवाडीसुद्धा येतात आणि आपापली इच्छा पूर्ण करतात.
ते मी एक नगर जिल्ह्यातली, गावातली, खेड्यातली मुलगी होते. मला खूप इच्छा होती का मी बांद्र्याला कधी जाणार आणि मतमाऊलीचं दर्शन कधी घेणार. ही माझी लहानपणापासून शाळेत होते तेव्हापासून इच्छा होती. तरी माझं नंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर माझा सर्वात पहिला अनुभव, तरी मला मतमाऊलीला यायला मिळालं नाही. एक दिवस अशी वेळ आली, माझे मिस्टर आणि मी आमच्याजवळ एक पैसासुद्धा नव्हता आणि त्या आठ सप्टेंबरची मी मन्नत मागितलेली होती का मी आठ सप्टेंबरला येऊन माऊलीचं दर्शन घेईन. पण त्या दिवशी मला पैसा नसल्यामुळे, मिस्टरांची परिस्थिती अशी असल्यामुळे आम्ही माऊलीला येऊ शकलो नाही. नंतर दुपारी साडेबारा वाजता माझ्या मिस्टरांना एक मित्राने बोलवले आणि आम्हाला पैसे दिले. त्या पैशावरून त्या पैशाने आम्ही इथं माऊलीकडं आलो, मत माऊलीचं दर्शन घेतलं. ज्या जी इच्छा माझ्या मनात होती ती तिने माझी पूर्ण केली.
हा आहे बाबा मगदूम यांचा माहीम येथील दर्गा. दर्ग्याचा डेरेदार घुमट आणि प्रवेशद्वाराच्या दर्शन मात्रानेच भाविकांच्या मनात कसे मांगल्याचे भाव दाटतात. इथं विविध धर्मीय भाविकांची सारखी वर्दळ असते. लोकांच्या श्रद्धेला किंवा भक्तीला जात अथवा धर्म हा कधीच नसतो. मखदूम बाबांचा दर्गा सहाशे सातशे वर्षांपूर्वीचा असावा. दर्ग्याच्या दारावर दिलेली बाबांची जन्मतिथी हिजरी सातशे शहात्तर आणि निर्वाणतिथी हिजरी आठशे पस्तीस यावरून याचं प्रत्यंतर आपल्याला येतच. ही मखदूम बाबांची समाधी आणि शेजारीच त्यांच्या पूज्य मातोश्रींची समाधी. भाविक समाधीवर डोकं टेकण्यासाठी आसुसलेले असतात. श्रद्धाळूंच्या गर्दीला तर इथं पारावारच नसतो. मखदूम बाबांच्या दर्ग्यालगत मागच्या बाजूला काझी हैदर अली यांची समाधी आहे. बाबा मखदूम यांच्या अनेक भक्तांपैकी काझी हैदर अली एक होत. तीनशे पन्नास वर्षांपूर्वी बाबांचा दर्गा बांधण्यासाठी त्यांनी मोलाची मदत केली.
आणि माझी तब्येत खूप दिवसापासून ब- खराब होती. आता इथं आल्यापासून आराम आहे, मला बरं वाटतं इथं आल्यापासून.
इथे कुठल्याही धर्माचा माणूस येतो आणि काय पण आपली अर्जी पेश करतो, ती त्याची अर्जी पुरी होतो, याचा मला अनुभव आहे. मी इथे बयालीस वर्षापासून ह्या दर्गामध्ये, ह्याच्या मशिदीमध्ये इमाम आहे, खतीब आहे, धर्मगुरू आहे.
आपण महालक्ष्मीला जेव्हा जायला निघतो तेव्हा भर समुद्रातील खडकाळ भागावरील हाजी अलींचा दर्गा लोकांच्या मनात कुतूहल आणि आश्चर्याचे भाव जागवतो. दर्ग्याकडे जाणारी थोडीशी उंच आणि भक्कम अशी समुद्रातील पायवाट दर्शनार्थींनी सदैव फुलून गेलेली असते.
मी नागपूरवरून आले आहे. मी इथे दर्शनासाठी आम्ही नेहमी, माझं माहेर इथलंच आहे. मी इथे नेहमी दर्शनासाठी या दर्ग्यामध्ये येते. इथे नवस नवस बोलल्यानंतर तो पूर्ण होतो असं ऐकून इथे नवस बोलण्यास नवस बोलून तो पूर्ण करण्यासाठी इथे आली आहे.
सर्व लोक आनंदात आणि खुशीने या दर्ग्याला येतात.
दर्ग्याचा आतील भाग अतिशय विलोभनीय आहे. पुरुष भाविकांचा वावर समाधीजवळ असतो. महिलांकरता दर्शनाची वेगळी व्यवस्था केली आहे.
तो आम्ही नवस केला होता मुंबादेवीला आणि तो नवस फेडण्यासाठी आम्ही मुंबादेवीला आलो आणि मुंबादेवी करून महालक्ष्मी केलं आणि महालक्ष्मी करून माझ्या मिसेसनी हाजी अलीमध्ये हॉस्पिटलमध्ये असताना ती नवस केला होता की आम्ही हाजी अलीपर्यंत जाऊ करून आणि महालक्ष्मीवरून येता येता आम्ही चालत आता हाजी अलीला आलो आणि तो माझ्या मिसेसनी तो तिच्या पायाचं ऑपरेशन होतं ते चांगलं झाल्या कारणानं आम्ही तो इथे नवस आता फेडलेला आहे.
हा देव असा आहे की कुणालाही हा जातीभेद नाही आहे, सगळे हिंदू धर्म आहे व मने भावना एकच आहे. आणि काही असे मुस्लिम बांधव आहेत ते आपले सगळे आया बहिणी हे ते आपल्या सगळ्या मिळून राहतात आणि मिळून एका एका जुटीने इथे सगळ्यांना मेळावा दिलेला आहे.
हे आहे गिरगावातील श्री व्यंकटेश बालाजीचं देवस्थान. तिरुपतीची छोटी प्रतिकृती असलेल्या या मंदिरात सर्व धर्मीय भाविक अगदी भक्तिभावानं येतात.
This temple has been constructed in the year nineteen twenty-seven and dedicated in the tenth June nineteen twenty-seven to the public. And this has slowly this has grown from smaller ones to today what we are having about two to three, four crores of rupees income. And we are utilizing this income for the first for the maintenance of the temple, then for the use of education. We are maintaining one industry, Anantacharya Indological Research Institute in Bombay, Sri Ramanuja Sanskrit Mahavidyalaya in Banaras, and Ayurvedic Hospital here in Bombay, and then dental help for the poor is also there.
मी दहिसरवरनं कामाला येते. मी सतरा वर्षापासून इथे सर्व्हिसला आहे. देवाची सेवा करते आणि त्याच्यापासून मला खूप समाधान वाटतं.
सर्व धर्माचे लोक या मंदिरामध्ये भेटी देत असतात. एक श्रद्धेचं स्थान मानलेलं आहे आणि लोकांची श्रद्धा आहे. हे मला वाटतं समाजामध्ये एक हे जिवंत उदाहरण आहे की विविधतेमध्ये एकता.
धर्मासाठी की प्रभुभक्तीसाठी आपण घरी पण प्रार्थना करू शकतात, पण कुठलाही देवस्थान अशी जागा आहे की तिथे आपल्याला मनाला शांतता मिळते, एकाग्रता प्राप्त होते आणि अवश्य आपल्याला मनाला शांती मिळते. हा देवस्थान मिनी बालाजी म्हणतात लोक. मद्रासमध्ये जो बालाजी आहे याच्या मिनी बालाजी इकडे म्हणतात. सेम कॉपी टू कॉपी आहे. लोकांना श्रद्धा पण आहे. काही मंदिरला मी जातो, अग्यारी पण जातो, पण जेवढ्या शांतता आणि एकाग्रता प्रार्थनासाठी जो मंदिर काही देवस्थानमध्ये मिळते तेवढी एकाग्रता घरी मिळू शकत नाही.
प्रवेशद्वारावरील उत्कृष्ट शिल्पकलेचा उत्तुंग गोपूर समृद्ध भारतीय संस्कृतीचीच साक्ष देतो. देवस्थानाच्या आवारात सनईचे मंजूळ स्वर मृदुंगाच्या तालावर गुंजारव करतात. एखाद्या द्वारपाला समान उंच सोनेरी ध्वजस्तंभ मोठ्या डौलानं उभा आहे.
श्री व्यंकटेश बालाजींची चैतन्यदायी मूर्ती मंदिराच्या मध्यभागी विराजमान आहे.
इथे आल्यानंतर तिरुपतीला गेल्यासारखं वाटतं आणि मनाला शांती लाभते. आणि इथे बाला ह्या बालाजीचं मंदिर आहे आणि इथे पद्मावती देवीचं मंदिर आहे. तिथे मी होटे होटी वगैरे दसऱ्यात भरायला येते.
इथे संध्याकाळचा हा गजबजलेला एरिया असूनसुद्धा इकडे आल्यानंतर जी एक मनशांती मिळते ती फार वेगळी आहे. आणि इकडचं हे वर्णन करणं फार म्हणजे अविस्मरणीय वर्णन आहे इकडचं. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला अगदी तिरुपतीला गेल्यासारखंच वाटतं. म्हणजे लांबच्या लोकांना मुद्दा म्हणून तिरुपतीला जाणं काही शक्य होत नाही, तर तेव्हा जर इथे आल्यानंतर तिरुपतीला गेल्याचंच आपल्याला समाधान होतं. आणि इकडे जे आल्यानंतर जी आपल्याला मनशांती मिळते ती एक फार मोठी एक अवर्णनीय गोष्ट आहे. आणि इथे विविध प्रकारचे लोकं येतात, म्हणजे नुसतेच फक्त हिंदू धर्माचेच असं नाही तर ख्रिश्चन लोकंसुद्धा येतात, गुजराती येतात, सगळ्या धर्माचे येतात आणि इथे विविधतेतून एकता साधता येते.
माझे अनेक पायलट मित्र ख्रिश्चन आहेत, मुसलमान आहेत, नंतर हिंदू आहेत, पारशी आहेत, गुजराती आहेत, ते सगळे या देवळात येतात. त्यांना इकडे खूप बरं वाटतं आल्यानंतर. ही जागा खूप शांत आहे. तसेच गिरगावमध्ये अशी शांत जागा, असे शांत देऊळ, एवढं सुंदर वातावरण बघायला मिळत नाही.
शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस तर इथे जास्तीत जास्त गर्दी असते आणि दिवाळीच्या वेळेला. आणि इथे जे राष्ट्रीय एकात्मतेचं एक प्रतीक मानलं जातं.
संत, सुफी आणि सेंट्स यांनी सांप्रदायिक सद्भाव निर्माण करण्यासाठी, जातीय सलोखा टिकवण्यासाठी आणि समाजात एकात्मता रुजवण्यासाठी केवळ आध्यात्मिक मानवतावादाचा हिरिरीनं पुरस्कार केला आहे. त्यांनी लोकांना सहिष्णुता, सहजीवन, सौहार्द, समन्वय आणि समतेचा दिव्य संदेश देऊन मानवी ऐक्य प्रस्थापित केलं आणि समाजात एकात्मता नांदवली.